नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत करतो. माजलगाव नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं खरं तर पहिला टप्पा फॉर्म भरण्याचा, दुसरा टप्पा छाननीचा आणि अतिमहत्त्वाचा टप्पा आज या या ठिकाणी नामनिर्देशन पत्र वापस घेण्याचा आहे. आपले उमेदवार दाखल झाले आहे आणि या ठिकाणी आपण तहसील कार्यालयामध्ये उपस्थित आहात. काय सांगाल, कशा पद्धतीची निवडणूक होणार आहे ही?
निवडणूक ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहोत. आम्ही मागील काळामध्ये चार वर्षाच्या काळामध्ये प्रशासकाच्या हाता हाताशी धरून या सत्ताधाऱ्याने जो या शहरामध्ये नंगानाच केला ते तो सर्व शहरवासियांना माहीत आहे. या सगळ्यांचा उहापोह जनता केल्याशिवाय राहणार नाही आणि भ्रष्टाचार आणि शहराची लागलेली वाट याविषयी आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेला विनंती करतो की बाबा आपण हे सगळं डोळ्यासमोर ठेवून सदसद विवेकबुद्धीने जे या शहरासाठी काम करू शकते त्या काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी आपण सर्वजणांनी ताकद उभा करावी.
काय सांगाल, आपल्या पक्षाच्या वतीने काही फॉर्म विड्रॉल झाले आहेत का?
आमचे सहकारी जे मित्र आहेत आता अनवरभाई यांनी आमच्या विनंतीला मान दिला आणि त्यांनी मागील कार्यकाळामध्ये जे कामं झालेले आहेत त्या कामावर विश्वास दाखवून आमच्यासोबत यायचा निर्णय घेतला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे या ठिकाणी आभार मानतो.
हां हां
तसेच आमचे दुसरे सहकारी आमच्या मित्र पक्षाचे काँग्रेसचे एजाजभाई यांनी देखील प्रभाग क्रमांक एक मधला फॉर्म या ठिकाणी विड्रॉल केलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून ज्या ज्या ठिकाणी आता तुम्ही सांगितलं किंवा जे जे काम करणारे माणसं आहेत या सगळ्यांच्या सोबत राहण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
थोडक्यात एक प्रश्न विचारतो की छाननीच्या वेळेस बराचसा गोंधळ झाला होता, काही दबाव तंत्राचा वापर तुमच्याबरोबर झाला होता का?
या शहरामधल्या सर्व नागरिकांना माहीत आहे की कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी आणल्याच्या नंतर देखील या ठिकाणचे जे सत्ताधारी ते या ठिकाणी ठाण मांडून होते, त्यांनी आदरणीय सालभाई चौस यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केला आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहीत आहे कुठल्याही दबाव तंत्राला बळी न पडता त्यांची उमेदवारी या ठिकाणी राहिलेली आहे आणि आम्ही या सर्व उमेदवार जे आहेत आमचे सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष या सत्तावीस जणांच्या माध्यमातून शहरामध्ये नागरिकांच्या समोर जाणार आहोत.
बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे साहेब तुमच्यासोबत आहेत. त्यांना फक्त माजलगावमध्ये ओळखत नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांची एक ओळख आहे. फक्त दलित नेतृत्व नसून ते सर्वांसाठी समक्ष काम करणारा एक तगडं नेतृत्व आहे. निवडणुकीमध्ये त्यांचा निश्चित फायदा होईल आपल्याला.
निश्चितपणाने या शहरामध्ये मोहनदादा जगताप साहेब असतील, बाबुरावजी पोटभरे साहेब असतील, सालभाई चौस असतील, मिलिंदनाना आव्हाड असतील, हे सर्वजण रस्त्यावर उतरून नागरिकांसाठी चोवीस तास काम करणारे नेते आहेत. त्याच्यामुळं केवळ निवडणूक आली म्हणून लोकात जाणारे नेते आणि कायमस्वरूपी चोवीस तास जनतेच्या प्रश्नासाठी लढणारे नेते यामध्ये फार मोठा फरक आहे. निश्चितपणाने जे लोकांचे कामं करतात त्यांच्या बाजूने जनता कौल दिल्याशिवाय राहणार नाही.
आपण कोणत्या वॉर्डमधून
मी प्रभाग क्रमांक एक मधून सर्वसाधारण ब गटातून निवडणूक या ठिकाणी लढवत आहे.
बर, शुभेच्छा तुम्हाला चॅनलच्या वतीने.
धन्यवाद.
काय सांगाल साहेब, कशा प्रकारची निवडणूक आहे?
काही नाही सर, मी प्रभाग क्रमांक एक ब मधून अपक्ष उमेदवार म्हणून उभा होतो.
हं. बर
पण शरदरावचे आणि आमचे राजकीय असे मतभेद होते, काही वैचारिक नव्हते, राजकीय होते.
बर बर हां
पण मी स- सगळे मतभेद विसरून म्हणलं शरदराव सारखा एक युवा नेता आपल्याला तिकीट नाही, मला प्रकाश सोळंकी पंधरा वर्ष काम करून मी उमेदवारी दिली नाही आणि माझ्याऐवजी पाठक नावाच्या एका सत्तर वर्षाच्या आजीला उमेदवारी दिली.
बर
त्यांना बसल्याची जागा उठत नाही, त्यांना उमेदवारी दिली. प्रकाश दादांनी अन्याय केला माझ्यावर, शंभर टक्के अन्याय केला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की प्रकाश सोळंके तुमच्यावर अन्याय केला या ठिकाणी? ज्यांनी पंचवीस गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी राजकारण करतात, त्या राजकारणाच्या बाबतीत अनेक कार्यकर्त्यांचा या ठिकाणी त्यांनी म्हणजे वापर करून घेतला, परंतु ज्यावेळेस कार्यकर्त्याला मोठं करायचं असतं त्यावेळेस या नेतृत्वाला कुठेतरी कमी पडून या जे बॉटम लेवलला काम करणाऱ्यांना डावलण्यात आलं, अशी या ठिकाणी भूमिका मांडण्यात आली.
पंधरा वर्ष वापर वापर हा.
एन डी एम Maharashtra news, Majalgaon. Thank you thank you.